नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण मार्फत जे आहे न्यू Koyna रत्नागिरी येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये 400 kV ग्रहण केंद्राअंतर्गत ही Apprentice ची भरती त्यांना करायची आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडचे एकूण 6 रिक्त जागा आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 सप्टेंबर 2024 राहणार आहे. यासाठी इस्टॅब्लिशमेंट ID आहे E0520 270 1232. या इस्टॅब्लिशमेंट IDवरती तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती जाऊन सर्च करून ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक जी आहे ही या विभागाने अजूनपर्यंत ॲक्टिव्ह केलेली नाही आहे. त्यामुळे येथे जो दूरध्वनी क्रमांक त्यांनी दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉल करून त्यांना हा जो काही इस्टॅब्लिशमेंट ID आहे त्यानुसार अप्लाय लिंक ॲक्टिव्ह करायला सांगायचं आहे. कारण अजूनपर्यंत लिंक ॲक्टिव्ह झाली नाही, त्यामुळे जे आहे उमेदवारांना यासाठी ऑनलाईन अर्ज करता येत नाही आहे. एकूण 6 रिक्त जागा आहे. 17 सप्टेंबर 2024पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन पद्धतीने जे काही अर्ज आहे ते करू शकणार आहात. यासाठी 10वीची गुणपत्रिका व ITIची गुणपत्रिका जे आहे यासाठी तुम्हाला जे आहे तुमच्या प्रोफाईलवरती अपलोड केलेले असणे गरजेचं राहणार आहे. तुमचं प्रोफाईल जे आहे हे 100% पूर्ण असलं पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये 17 सप्टेंबर 2024 नंतर जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. यामध्ये जे काही उमेदवार आहे त्यांना जे आहे जेव्हा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाईल तर तेव्हा तुम्हाला खालील कागदपत्र जे आहे घेऊन जायचे आहे. पॉईंट नंबर 16मध्ये त्याचा उल्लेख आहे, जसे की पासपोर्ट साईज फोटोग्राफ, ऑनलाईन नोंदणी केल्याचे जे काही प्रती राहतात ते, त्यानंतर शैक्षणिक कागदपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, बोर्ड सर्टिफिकेट, ITIच्या गुणपत्रिका, मागासवर्गीय असल्यास जातीचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. यामध्ये तुमची जी निवड राहणार आहे तुमची 10वी आणि ITIच्या चारही सेमिस्टरच्या गुणांच्या बेरीज करून त्याची जी काही सरासरी आहे ती काढून त्यानुसार जे आहे तयार केली जाणार आहे. म्हणजे एकंदरीत 10वीला 50% वेटेज आहे आणि ITIला 50% वेटेज आहे. अशा प्रकारे एकत्रित जे काही तुमचा ॲव्हरेज निघेल त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाईल आणि यासाठी तुम्हाला ईमेलद्वारे कळवलं जाणार. तर मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक विभागाला ॲक्टिव्ह करायला सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. लिंक ॲक्टिव्ह झाल्यानंतर जे आहे मी तुम्हाला डायरेक्टली ट्रेडनुसार अप्लाय लिंक प्रोव्हाइड करून देईल, तेथून तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.